माझे नाव डॉक्टर भास्कर सामुद्रे, वारणा शहापूर. सतेज काव्यमंच अंतर्गत मी आज या माझ्या ठिकाणी क कोण होता ही कविता मी आज या ठिकाणी सादर करतोय. माझ्या कवितेचे शीर्षक आहे कोण होता तो. या विश्वात विश्वासाच्या गतिमान रथाची चाकं गाव कुसातल्या वेशीत थांबलीच कशी? कोण होता तो? अक्षय चांदण्यांचे ताऱ्यांचे श्वास शब्दात भरून मुक्या अनाथांना वाचा देणारा कोण होता तो? अनादी काळाचं बुजवणं काखेत घेऊन गाव कुसातल्या अस्पृश्य वस्तीवर प्रकाशाचं साम्राज्य नव्यानं पुनर्वसन करणारा कोण होता तो? चौदा तळ्याच्या पाण्याचा युगायुगाचा विटाळ माणसांच्या बहिष्कृतपणानं धुवून इथल्या उपेक्षित अस्पृश्यांना, वंचितांना ठामपणे जगणं बहाल करणारा कोण होता तो? मनुस्मृतीचं दहन करून काळाराम मंदिराच्या पायरीवर रामालाच बहिष्कृत करणारा ठरवणारा कोण होता तो? इथल्या ब्राह्मणशाही संस्कृतीला तत्वनिष्ठेची छडी लावून भगवान गौतम बुद्धाच्या प्रज्ञा प्रदेशाच्या वाटेवरचा दीपस्तंभ होणारा कोण होता तो? स्वतः झंझावाती वादळ होऊन पेटवून श्वासाच्या अंतस्थ गाभ्यातून हुंकारणाऱ्या वंचित दिशेच्या आव्हानात्मक वाटेवर ईश्वरशाहीच्या विरोधात मूर्ती बं भंजक युगधर होऊन अन्यायावर गरजणारा गरजणारा कोण होता तो? जीवनमय जीवनात कधीच दुःख नाही उपसले त्याची तथागतांच्या तप केले त्या पिंपळ वृक्षास साक्षी ठेवून ज्ञानमय जीवन झाले, ज्ञानप्राप्तीचा प्रकाश पडला. पिंपळ पानाची चैतन्यमय सळसळ आपल्याच काळजावर कोरून घेणारा कोण होता तो? दुःखितांचे चार चार पहाड ओलांडून तथागत सिद्धार्थ गौतमांच्या शोधात वनवन भटकणारा तोच एक प्रज्ञावंत दिग्विजय महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरच होता. कविता आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.